पिंपळगाव पोलीस हद्दीमध्ये लव जिहादचं प्रकरण झालं होतं. त्याबाबत आज पाचोरा शहरामध्ये सकल हिंदू समाजाच्या माध्यमातून मूक मोर्चा निघाला होतं. यासाठी आपण आलात. आपण काय महाराज म्हणून आपण समाजाला काय समजवा?
आज प्रथमतः पिंपळगाव हरेश्वरच्या ज्या भगिनीवर 41 वर्ष या मुसलमान माणसाने जो बलात्कार केला त्या घटनेचा मी निषेध करतो आणि या मीडियाच्या माध्यमातून मी गृहमंत्र्यांना आणि महाराष्ट्र शासनाला विनंती करतो की हा खटला फास्टॅग कोर्टात चालला पाहिजे, त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि त्याची प्रॉपर्टी सील करून तो ज्या घरात राहतो ते घर जमीनदोस्त केलं पाहिजे आणि या घटनेत जे सह आरोपी आहेत त्यांना सुद्धा फाशी झाली पाहिजे. आणि या मोर्चामध्ये आज हजारोच्या संख्येने हिंदू भगिनी, हिंदू बांधव एकत्रित आले होते आणि या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये या मोर्चामध्ये असं ठरलंय की येथून पुढे हिंदू समाज आणि हिंदू भगिनी आता अत्याचार सहन करणार नाही. या देशामध्ये जर लव जिहाद फोफावत असेल तर त्या लव जिहाद करणाऱ्या हरामखोरा नराधमांना आता रस्त्यावर धरून मारलं जाईल. हो काय म्हणजे आम्ही नुसते बलात्कार सहन करायचे, आमच्या मुलींवर बलात्कार होतात आणि आम्ही कॅन्डल मार्च, शांततेचे मोर्चे काढतो, म्हणून आता आमच्यासारख्या लोकांनी कायदा हातात घेऊ नये असं जर प्रशासनाला वाटत असेल तर लव जिहादच्या घटनांवर बंदी घालण्यासाठी लव जिहादवर कायदा आणला पाहिजे आणि अशा नराधमांना कठोर शिक्षा दिली पाहिजे. अन्यथा हिंदू समाज हा आता शांततेने मोर्चे करतोय, भविष्यामध्ये हातामध्ये लाठ्या काठ्या घेऊन रस्त्यावर उतरेल, तो काळ भयानक असेल. म्हणून ती परिस्थिती येऊ नये असं जर प्रशासनाला वाटत असेल तर आपण अशा नराधमांवर कठोर कारवाई केली पाहिजे.
ज्या मुली आणि महिला या लव जिहादच्या प्रकरणाला बळी पडतात त्या मुली आणि महिलांना आपण काय आव्हान कराल?
माझं हिंदू समाजातील सर्व मुली आणि भगिनींना सांगणं आहे, दोन दोन लेकरांच्या आया सुद्धा लव जिहादला बळी पडतात. आपला धर्म सर्वश्रेष्ठ आहे, आपल्या धर्मासारखा पवित्र धर्म नाही. आपल्या धर्मामध्ये स्त्रीला सन्मानाने वागवलं जातं. आणि विधर्मींना सुद्धा सांगतोय, या देशामध्ये अब्दुल कलाम म्हणून या देशावर प्रेम कराल, आमच्या आया बहिणींवर सन्मानाने वागाल तर तुम्हाला आम्ही शांततेने राहू देऊ. पण जर या देशात राहून आमच्या आया बहिणींची आबरू लुटण्याचा प्रयत्न कराल तर तुमची गय केली जाणार नाही. मी सगळ्या आया बहिणींना सुद्धा सांगतो, आपण स्वसंरक्षणाचे धडे गिरवले पाहिजे, लाठी काठी कराटेचं प्रशिक्षण घेतलं पाहिजे आणि जो कोणी तुमच्यावर अन्याय करेल त्याचा शिरच्छेद तुम्ही करावा. हो, कारण की स्वतःच्या संरक्षणासाठी केलेली हिंसा ही हिंसा नसते असं श्रीमद भगवद्गीतेमध्ये सांगितलंय. म्हणून धर्माचं रक्षण आपण केलं पाहिजे, धर्माचा स्वाभिमान बाळगला पाहिजे. मी आज या मोर्चाच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो.